पावसाने दोन दिवसापासून कहर केल्यामुळे या ठिकाणी चौकडे पाणी पाणी झाले, त्यामुळे नदी नाल्या व ओढे या ठिकाणी वाहून वाहत आहे. दरम्यान जिंतरी महामार्ग रस्त्यावरील असलेल्या अंबरवाडी येथील गुराखी नारायण ढाकणे नावाचा युवक हे की गुरे सांभाळण्यासाठी गेला असता तो पुराच्या पाण्यामध्ये या ठिकाणी वाहून गेला किंवा बेपत्ता झाला असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान ठिकाणी अनेक शेतकरी हे आपल्या शेतामध्ये अडकले आणि पावसाचा जोर सुरू झाला आणि ओढ्याला पाणी आलं, त्यामुळे अनेक शेतकरी अडकलेले आहे. यामध्ये मुख्यतः या ठिकाणी बोर्डी, वाई तसेच देवगाव धानोरा व इतर अनेक ठिकाणी अनेक शेतकरी हे शेतामध्ये अडकल्यामुळे त्यांना काढण्याची जबाबदारी ही महसूल मंडळाची असल्या कारणाने सदर माहिती महसूल प्रशासनाला मिळताच या ठिकाणी जिंतूर सेलू येथील उपविभागीय अधिकारी तसेच जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे, नायब तहसीलदार प्रशांत राखे व त्यांच्या इतर पथकांनी त्या ठिकाणी घटनास्थळी जाऊन या ठिकाणी बोटचे सैनिकांना बोलविण्यात आले आणि बोटच्या सैनिकाच्या साहाय्याने व ग्रामस्थाच्या मदतीने या ठिकाणी सर्व या नागरिकांना त्यांच्या घरापर्यंत सुखरूप पाठविण्यात आले असून सदर आघाडीला महसूल विभागाच्या व अंबरवाडी व पिंपळगाव येथील ग्रामस्थाच्या मदतीने अंबरवाडी येथे जो युवक बेपत्ता झाला त्याचा देखील शोध घेण्यात येत आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यातील आडगाव बाजार येथे देखील या ओढ्याच्या पाण्यामध्ये दोन शेळ्या व शंभरच्या वर कोंबड्या देखील वाहून गेल्या असल्याची माहिती मिळत आहे. तसेच जिंतूर तालुक्यातील येलदरी जलाशय हे अनेक दिवसापासून कोरडे पडलेले होते. दरम्यान अडतीस टक्के पाणीसाठा होता, मात्र मागील दोन दिवसापासून विदर्भामध्ये मोठ्या संख्येने पाण्याची प्रमाण वाढल्यामुळे या ठिकाणी बघता बघता येलदरी जलाशयात पाणी येण्याची आवक सुरू झालेली आहे. दरम्यान या ठिकाणी येलदरी धरण बावन्न टक्केच्या जवळपास पोहोचलेला असल्याची माहिती या ठिकाणी भेटत आहे. दरम्यान या ठिकाणी जिंतूरमध्ये एक अफवा देखील पसरवली जात आहे की जिंतूर तालुक्यातील येलदरी येथील दरवाजे उघडण्यात आल्याची एक अफवा पसरवलेली जात आहे. त्यामुळे आम्ही संबंधित अभियंता यांच्याशी संवाद साधला. त्यांचं म्हणणं आहे की सध्या घडीला जिंतूर तालुक्यातील येलदरी जलाशय हे फक्त बावन्न टक्केच भरलेले आहे, त्यामुळे दार उघडण्याची वेळच येत नाही. त्यामुळे ज्यावेळेस ह्या नव्वद टक्केच्या पुढे पाणी साठा जाईल त्यावेळेस येलदरी जलाशयाचे दारे उघडण्यात येतील असं त्यांचं म्हणणं होतं. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सर्वच ग्रामीण भाग असो की शहरी भाग असो या परिसरामध्ये ज्याप्रमाणे हवामान विभागाने सांगितलेलं होतं की मागील तीन ते चार दिवसापासून पर्यंत जोरदार पावसाची हजेरी लावणार आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्कतेने राहावे म्हणून आवाहन केले होते. त्या अनुषंगाने मागील तीन दिवसापासून जिंतूर तालुक्यात जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे जिंतूर शहरी भाग असेल की ग्रामीण भाग असेल चौकडे पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे आपण बघू शकता जिंतूर शहरात शहराचा विचार केल्यास नगर परिषद हद्दीमध्ये असलेल्या जवाहर कॉलनी असेल, फतन कॉलनी असेल, जमजम कॉलनी असेल व इतर परिसरामध्ये या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने भौतिक सुविधा देण्यात आलेल्या नाही. त्या ठिकाणी नाली रस्ते नसल्यामुळे, पाणी जाण्यासाठी वाट नसल्यामुळे या ठिकाणी शहरी भागातील जो गचाळ पाणी तो पाणी या नागरिकांच्या परिसरामध्ये साचलेला आहे. काही नागरिकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरल्यामुळे त्या लोकांना रात्र जागरण करून काढावी लागली असल्याची माहिती देखील मिळत आहे. त्यामुळे नगर परिषदेने त्वरित या पाण्याची वाट लावावी म्हणून या परिसरातील नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जिंतूर तालुक्यातील आडगाव मंडळातील देवसडी असेल, इटोली असेल, वसा असेल किंवा आडगाव बाजार असेल या परिसरात देखील जोरदार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे या ठिकाणी देखील काही नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी देवसडी परिसरात असो की आडगाव मंडळात पूर्ण शेतकऱ्यांचं अतोनात सर्वच पिकांचे अतोनात नुकसान झाल्याची देखील माहिती मिळत आहे. यासोबत जिंतूर तालुक्यातील आडगाव मंडळ असेल, चारठाणा मंडळ असेल, वाघी असेल किंवा मग सांगवी म्हाळसा असेल, बोरी मंडळ असेल, वसा असेल, दुधगाव असेल किंवा इतर सर्वच परिसरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे या ठिकाणी बघता बघता या ठिकाणी सर्वच शेत पिकामध्ये पाणीच पाणी साचल्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे आपण बघू शकता की या चारठाणा मंडळामधील या ठिकाणी मोहाडी गाव आहे, या गावामधील रस्त्यांची दुरावस्था झाल्यामुळे कोंबलेल्या रस्त्यामुळे या ठिकाणी मोहाडी गावातील काही नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले आणि त्यामुळे त्या नागरिकांना अतोनात यातना सहन कराव्या लागले. अशाच या ठिकाणी विविध अशा घरामध्ये पाणी शिरल्याच्या शहरी व ग्रामीण भागातून बातम्या मिळत आहे. त्या या ठिकाणी आपण बघू शकता, आता मी सांगितलं की तुम्हाला ग्रामीण भागात देखील या ठिकाणी शेत लोकांनी ग्रामीण भागात व शहरी भागात नागरिकांच्या घराचे देखील अतोनात नुकसान झालेले. आता या ठिकाणी ही मंडळी आलेली. क्या नाम है आपका?
शेख मगफीर.
मराठी आती आपको?
हवाटी.
काय नाव तुमचं?
शेख मगफीर, शेख सगीर अहमद.
कुठं कुठं राहता आपण?
आडगाव बाजार, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
काय झालं?
आमच्या घराचे प- वा- प- हांडे ते वाहून गेले, घराची भिंत पडली, घराच्या घरावरचे पत्रे पडले.
कधी पडले ते?
हा, सकाळी अ, सुमारे साडेसातच्या सुमारास.
बर, मग तुम्ही हे बघा, या ठिकाणी आडगाव मंडळ आडगाव बाजार या ठिकाणी असलेले सगीर अहमद यांच्या अति पाऊस झाल्यामुळे यांच्या घराचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि आपण बघू शकता यांच्या घराच्या सर्वच भिंती पडलेल्या आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी आता फोटो काढून महसूल विभागाकडे दाखल करायचं म्हणून ते या ठिकाणी बस स्थानकावर आलेले आहे. दरम्यान आता आपण ज्यावेळेस या ठिकाणी पावसाचा वार्तांकन करत अस वार्तांकन करत असताना त्या ठिकाणी ही मंडळी आली आणि त्यांचं पण म्हणणं आहे की पत्रकार साहेब आपण बातमी करत आहात, माझी पण टाका. सगीर अहमद यांच्या घराचं अतोनात नुकसान झालं, त्यामुळे त्यांना तुम्हाला मग प्रशासनाला काय सांगायचं?
प्रशासनाला आम्हाला सांगायचे आमची नुकसान भरपाई करून द्या, नाही तर आम्हाला घरकुल द्या.
असं घरकुल पण भेटलं नाही तुम्हाला?
नाही, आ- आडगावमध्ये सगळ्या समाजाला घरकुल आलं, मात्र मुस्लिम समाजाला एकही घरकुल आलेला नाही.
अच्छा,
सरपंच दखल घेत नाही याची.
बर, या ठिकाणी जिंतूर तालुक्यातील आडगाव बाजार या ठिकाणची हे ग्रस्त आहे, यांचं घर जे की मातीचं घर आहे तो घर या पावसामुळे पडलेलं आहे आणि यांचं असं म्हणणं आहे की आडगाव बाजार या ठिकाणी मुस्लिम समाजांना घरकुल देण्यात आलेले नसल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात येत आहे. पुढील भाग असा आहे की आता शासन प्रशासन या सर्व नागरिकांच्या जे अतोनात नुकसान झालेले आहे, आपण बघू शकता यांचे फोटो आहे, हे फोटो बघा आपण की हे पूर्ण भिंत पडलेली आहे. घर पण असं आहे की साधारण घर आहे परंतु तो देखील पडलेला आहे. अशा लाभार्थ्यांना देखील या ठिकाणी घरकुलचा फायदा मिळाला नाही. जे खरं खरंच लाभार्थी मंडळी आहे मात्र यांना हे लाभ भेटत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आणि शासन प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्वरित अशा जे पण लोकांचे नुकसान झालेले त्या लोकांना त्वरित या ठिकाणी पंचनामा करून त्यांच्या घरांना काहीतरी आर्थिक सहाय्य करावे म्हणून सर्वच नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. त्यामुळे या ठिकाणी शासन प्रशासनाने आता या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी नागरिकांची योग्य ती व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. दुसरी गोष्ट, आज पोळ्याचा दिवस आहे आणि शेतकरी राजांचा सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे बळीराजाची पूजा करण्याचा दिवस म्हणजेच या ठिकाणी आज पोळ्याचा सण आहे आणि पोळ्याच्या दिवशी हमखास पावसाचं आगमन होत असतो. त्यामुळे आज दोन सप्टेंबर रोजी देखील जोरदार पावसाने सकाळपासून हजेरी लावलेली आहे. आता आपण बातमी करत होतो त्यावेळेस देखील थोडंसं विश्रांती पावसाने घेतलीमुळे आपण ही बातमी करू शकलेलो आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की शेतकऱ्याच्या शेतपिकाच्या अतोनात नुकसानीसोबतच शहरी भागामध्ये काही घरांची देखील पडझड झाली आहे. तसेच न्यायालयाच्या कंपाऊंड वॉलची देखील थोडीशी भिंत कोसळली असल्याची माहिती मिळत आहे. बौद्धनगर येथील एका इमारतीचं या ठिकाणी इमारतीची भिंत कोसळलेली आहे. ठिकाणाहून या ठिकाणी नुकसानीची माहिती मिळत आहे. मग दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाहतुकीकडे आपण गेलो तर आपण एस टी महामंडळाच्या कार्यालयाच्या समोर उभे आहोत. आता एस टी महामंडळाच्या शाखा विभाग अधिकाऱ्यांना ज्यावेळेस विचारणा केली त्यांचं असं म्हणणं आहे, जिंतूर परभणी रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत आहे, त्यामुळे त्या ठिकाणची वाहतूक ठप्प आहे. सकाळपासून जिंतूर परभणीची एकही फेरी संपन्न झालेली नाही, त्यामुळे जिंतूर परभणीचा रस्ता सध्या घडीला तरी बंद आहे. आता दुपारचे दोन वाजलेले आहे आणि सकाळी सहा वाजल्यापासून या ठिकाणच्या फेऱ्या सर्व रद्द करण्यात आलेल्या आहे. जिंतूरकडून परभणीकडे आणि परभणीकडून जिंतूरकडे जाणाऱ्या सर्व बसेस व सर्व वाहतूक ठप्प झालेली आहे. प्रवासी नागरिकांना अतोनात यातना सहन कराव्या लागत आहे. दुसरीकडे आपण बघितलं तर जिंतूर औंढा महामार्ग रस्त्याचं काम मागील एक वर्षापासून संत गतीने सुरू आहे. त्यामुळे थोडा देखील पाऊस सुरू झाला तर या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात जे बांधलेले पूल आहे ते वाहून जातात आणि त्या पुलाखालून पाणी जात असल्यामुळे त्या ठिकाणी सर्वच वाहतूक ठप्प झालेली आहे. त्यामध्ये जिंतूर शहरातील जिंतूर एस टी महामंडळाचे देखील डेपो आज सकाळपासून बंद आहे. त्यामुळे त्या परिसरातून जाण्या येण्या करणाऱ्या सर्व वाहतुकीसोबतच प्रवाशांना देखील या ठिकाणी तात्काळ बसण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. सकाळपासून एकही औंढा मार्गावर बस गेलेली नाही. त्या जिंतूर तालुक्यातील ग्रामीण व शहरी भागातील शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. जिंतूर सेलू विधानसभेतील नेते मंडळी, भाजप पक्षाच्या नेत्या तथा आमदार मेघना साकोरे बोर्डीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार विजय भांबळे तसेच काँग्रेस प्रदेश सचिव सुरेश नागरे या मंडळीसह अनेक नेते मंडळी देखील या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याच्या शेत नुकसानाचे व इतर नुकसानाचे पाहणी करण्यासाठी गेले असल्याची देखील माहिती मिळत आहे. ग्रामीण व शहरी भागातील शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे महसूल मंडळाने घटनास्थळी पंचनामा करून या ठिकाणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच शहरी व ग्रामीण भागातील देखील काही नागरिकांच्या घरांची देखील नुकसान झालेली आहे, त्यांचा देखील पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी या ठिकाणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. पुढील भाग असा आहे की आता महसूल प्रशासन या शेतकऱ्यांच्या व पडलेल्या घरांच्या लोकांचे पंचनामे कधी करतो आणि नुकसान भरपाई त्यांना मिळते का हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.